नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्राहकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि खास बातमी आहे. आता आपण केवळ रुपये सातशे एकोणपन्नासमध्ये विविध प्रकारची गृह उपकरणे खरेदी करू शकता. या उपकरणांमध्ये फॅन, मिक्सर, टीव्ही, ओव्हन, घरघंटी, इंडक्शन कुकटॉप, एअर cooler, गिझर आणि इतर अनेक लहान मोठ्या उपकरणांचा समावेश आहे. यापूर्वी अशा लहान उपकरणांसाठी फायनान्सची सोय उपलब्ध नव्हती, परंतु आता ही सुविधा देखील सुरू झाली आहे. याचा अर्थ आता आपण ही उपकरणे अगदी सोप्या हप्त्यांमध्ये खरेदी करू शकता. म्हणजे घरातील लहानात लहान उपकरण आपल्याला मिळणार आहे अगदी सुलभ हप्त्यात. ही खास सुविधा फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात आर के इलेक्ट्रॉनिक्स मालवण येथेच उपलब्ध आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना याचा विशेष लाभ घेता येईल. आवश्यक कागदपत्रे. फायनान्स सुविधेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला खालील कागदपत्रे घेऊन यावी लागतील: आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक पासबुक. केवळ पंधरा मिनिटांत फायनान्सची प्रक्रिया पूर्ण होईल, ज्यामुळे आपल्याला त्वरित उपकरणे घेऊन जायला मिळतील. अधिक माहितीसाठी किंवा कोणत्याही शंका असल्यास आपण आर के इलेक्ट्रॉनिक्स मालवण यांच्याशी नऊ चार दोन दोन नऊ सहा सात नऊ चार चार या क्रमांकावर संपर्क साधू शकता. ते आपल्याला सविस्तर माहिती आणि मार्गदर्शन देतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहक या सुविधेचा लाभ घेऊ शकतो. त्यामुळे ही माहिती आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संधीचा फायदा घेता येईल. अधिक योजना आणि माहितीसाठी कृपया मूळ जाहिरातीत दिलेल्या लिंकवर भेट द्या.